आले कोण हे सुमन सामने खडा होता खूप जास्त खूप जास्त बोलवाले मागे तुम्ही ने हे usti सांगायचं बसून सगळं शिकत बघा बसा खाली ओ बाई मॅडम मॅडम पहिलीच येलं नव्हतं पहिले

महागून तरी गाडी आणस्कार आडवी लागते गाडी पुढून ही गाडी अशी बॅरेट काढला जे ड्रायव्हर होता शिवराय त्याला मोठा दगड घातला आणि त्याला एका पोरानं खात्यावर दाखवून घालायचं ना ह्या बाजूला माराण तरी बाहेर काढलं आणि ज्यावेळेस आम्ही चाळीस मिनिटचं संबंधित डिपार्टमेंटचा माणूस तिथं मदत आहे एकवीस नाही ज्यावेळेस सरपंच मयच झालं माहीत झालं त्यावेळेस त्यांनी ती शिवराजला फास्ट बोलून घेतलं दिशील आणि त्या करडमध्ये जी पी एस आय जी पाटील म्हणून आहे त्याच्यासोबतच्या मालिका पूर्ण म्हणजे पाटीलच मध्यस्थी करायच्या भूमिकेमध्ये होते किंवा माझं मिटलंय आपण मिटव हे करू त्याचा मागा आपलं मिटलं मग आपण कोणी काही करणार मारणारे सुदर्शन बोले आणि त्याच्यासोबत एक सहा सात हो चार आणि त्या पिरियड मध्ये विष्णू चाटे जे त्याला सारख्या भावना फोन केला म्हणजे आता संबंधित आहे असं म्हणून जेव्हा असं उचललं करा ठीक आहे म्हणजे मी सोडतो करतो असं त्यांनी जवळपास दोन तीन तास त्याला ठीक आहे दुसर दुसऱ्या दिवशी मी गेलो तसं रस्त्यावर थोडून आज तरी आम्ही दिसून बाब मी स्वतः ऐकलो आणि एवढंच काय पण म्हणलं आम्ही बीड जिल्ह्यातच काय पण महाराष्ट्राने कुणी आमचं काही करू शकत नाही रस्त्यावर चर्चा होती त्यांची घराकडे ते बारशीचे राहणार ती पहिले म्हणलं मी इथे घेऊन आलो घर वगैरे आणि पंधरा वर्षाचा सरपंच आहे त्याने घर नाहीच का ही का ही घर आपलंच आहे त्या दिवशी ज्या टायमाला साहेब त्या दिवशी त्यांनी समोर पण बोलला होता बाप तो बाप रे का बॅनर होता समजा पुणे स्टेशन

त्यात चार पाच गावात असे की शंभर ना शंभर टक्के सरदार साहेबांना माहिती इथपर्यंत आमचा का पोळ झाले लातूर पासून इथपर्यंत त्यात ते बी आहेत आम्हाला फार मोठी भीती د 50 د 75 د 5 باندې باندې راځم په پوسټه په باندې ورته هماره سره یو څه جوړې کولای تاسو ته یو څه د دې څخه په وړاندې یو زیرو لري واګه د ستوګې

साहेबाकडे साहेब साहेब करमहूर हॉस्टेल आपलं म्हणजे बारामतीला येईल का पुणे त्या दिवशी मॅडम मी सांगितलं ना बारामतीला करमहूर हॉस्टेल

साहेब त्या दिवशी मी आमच्या घराकडे होतो दुसऱ्या दिवशी मला दिसत नाही

बुधवारी मी आपल्या घरासमोर ऐकलं आज तरी रस्त्याला धरून मारले उद्या आम्ही घरात घुसून मारू दुसरी गोष्ट कोणा बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात कोणी आमचं काही करू शकत नाही आणि ती नारा तो पूर्ण शिजर पुढे बाप तो बाप रे फार मोठी भीती बाई साहेब इथं आमच्या बाजूला दहा पंधरा गाव पूर्ण बजायची असेल आता गरज चार पाच त्याच्यात चार पाच गावात असे की शंभरला ला शंभर टक्के ते खासदार साहेबांना माहिती इथपर्यंत आमचं चलो पळू झाले लातूर कसून इथपर्यंत ते बी समजायचं आम्हाला फार मोठी भीती साहेब आपण बाजूला पाचवी अंबा म्हणून कारखान आहे का त्याच्या बाजूला वस्ती आम्हाला सांगायचं जीवाच्या वडीलकडून टाकलंय त्या बाजूला टाकलंय ती त्या जास्ती पिशेने कोणाला येऊ दिलं ना मायनर बँक आहे कधी भरतो आता भरला बी नाही अर्धा अर्धा आहे पाणी मध्ये आम्हाला पिण्यापुरतं आहे कधीच नाही इलेक्शन झालं संध्याकाळ आमचा विशेष अरे मला चलता येते चुकून कुठं चुक करू यार तुम्हाला काय बोला होता अशा अडचणी तू हो मोबाईल जरा मागे घ्या तुमच्या बहिणीचे हो मोबाईल तो मागे घ्या पण आता काहीच त्यांच्याकडे तुम्ही साधनच नाही तोच एक टाका मोठा माणूस होता नाही गावामध्ये मामाच्या दर्ग्यामुळे जमीन वगैरे जी आहे ती तुम्ही आज काहीच फोन साधन नंतर बोलतो सुभाष

कृपाया सगळ्यांनी बसून घ्यावांना रस्त्या द्यायचा रस्त्या बसू लागा कृपाला